शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी nikhil chavhan परत आपल्या Agricoss Farmer या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, सध्या आपला हरभरा पस्तीस ते चाळीस दिवसादरम्यान झालेला असेल आणि यापुढे आपल्या हरभरा पिकामध्ये आता फुलधारणा व्हायला सुरुवात होणार आहे. तर या फुलधारणा अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकाची मर होऊ नये, आपल्या हरभरा पिकामध्ये घाटेअळी येऊ नयेत आणि आपल्या हरभरा पिकामध्ये फुलधारणा चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी आपल्याला या ठिकाणी फवारणी नियोजन, खत नियोजन आणि पाण्याचं नियोजन करायचं आहे. तर हे कशा पद्धतीने करायचं आहे याची माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, जेव्हा आपल्या हरभरा पिकामध्ये आपल्याला एक दोन एक दोन फुलं दिसायला लागतात त्यावेळेस आपल्याला हरभरा पिकामध्ये पाणी नियोजन करायचं आहे. आता हे पाणी देण्याआधी जर आपल्या हरभरा पिकाची वाढ कमी असेल, आपल्या हरभऱ्याचं अंतर मोठं असेल तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी देण्याआधी एकरी वीस ते पंचवीस किलो युरिया फेकून द्यायचा आहे. आणि जर आपल्या शेतामध्ये मररोगसुद्धा खूप जास्त प्रमाणात असेल ठिकाणी आपल्याला या युरियामध्ये तीनशे ते चारशे ग्राम साफ बुरशीनाशक मिक्स करायचं आहे आणि त्याला आपल्याला शेतामध्ये फेकून द्यायचं आहे आणि नंतर त्या ठिकाणी आपल्याला पाणी द्यायचं आहे. यामुळे जे आहे तर ते आपल्या हरभरा पिकामध्ये मर रोग जे आहे तर ते नियंत्रणामध्ये राहण्यासाठी मदत होणार आहे. आता पाणी दिल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी एक फवारणीचं नियोजनसुद्धा करणं आवश्यक आहे, कारण की या अवस्थेमध्ये आपल्या हरभरा पिकामध्ये घाटे अळी फुलाचं नुकसान करत असते. या अळीला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला एक कीटकनाशक घ्यायचं आहे. तर कीटकनाशकामध्ये आपल्याला या ठिकाणी इमॅमॅक्टिन बेन्झोएट हा घटक घ्यायचा आहे. हा घटक आपल्याला बाजारामध्ये प्रोक्लेम, मिसाईल, ई एम वन किंवा ॲमनॉन इत्यादी नावाने मिळत असतो. याचा आपल्याला पंधरा लिटरसाठी दहा ते बारा ग्राम याप्रमाणे वापर करायचा आहे. आता अळीचा प्रादुर्भाव जर आपल्या शेतामध्ये जास्त असेल तर त्या ठिकाणी आपण या ठिकाणी इमॅमॅक्टिन अधिक नोवालुरान हा घटक असलेला बॅराझेट या कीटकनाशकाचा वापर करू शकता, पंधरा लिटरसाठी चाळीस मिली, किंवा याऐवजी आपण इव्हिसंट या कीटकनाशकाचा सुद्धा वापर करू शकता. आता या कीटकनाशकासोबत आपल्याला एक बुरशीनाशक सुद्धा घेणं आवश्यक आहे. तर बुरशीनाशकामध्ये आपण या ठिकाणी अझोस्ट्रोबिन अधिक टेबुकेनाझॉल हा घटक असलेला कस्टुडिया या बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे, पंधरा लिटरसाठी तीस मिली, किंवा याऐवजी आपण नेटिओ, एलिएट किंवा टिल्ट यापैकी कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये आपल्याला एका विद्राव्य खताचा सुद्धा वापर करायचा आहे. विद्राव्य खतामध्ये आपण या ठिकाणी बारा एकसष्ट झिरो या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. आणि आपण जर पेरणी करत असताना वीस वीस झिरो तेरा किंवा सिंगल सुपर फॉस्फेट याच खताचा वापर केलेला असेल तर या ठिकाणी आपण बारा एकसष्ट ऐवजी झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, कारण की यामध्ये आपल्याला जे आहे तर ते फॉस्फरससोबत पोटॅशियमसुद्धा मिळते आणि पोटॅशियममुळे आपल्या हरभरा पिकामध्ये पाण्याचा ताण सहन करण्याची शक्ती निर्माण होते. त्याचबरोबर आपल्या हरभरा पीक जे आहे तर ते कीड व रोगांना सहनशील सुद्धा बनते. आणि जर आपण हरभरा पिकामध्ये वीस पंचवीस दिवसादरम्यान मायक्रोन्यूट्रिएंटची फवारणी घेतलेली नसेल तर या ठिकाणी आपण या दोन्ही खताऐवजी महाधन फ्लावरिंग स्पेशल या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. यामध्ये आपल्याला नत्र, स्फुरद, पालासोबत मायक्रोन्यूट्रिएंट सुद्धा मिळतात, ज्यामुळे हरभरा पिकामध्ये फुलधारणा सुद्धा चांगल्या पद्धतीने व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने आपल्याला परिस्थितीनुसार एका विद्राव्य खताचा वापर करायचा आहे.
यासोबत आपल्याला या ठिकाणी एका टॉनिकचा सुद्धा वापर करायचा आहे. टॉनिक घेत असताना जर आपण काबुली हरभऱ्याची लागवड केलेली असेल, आपल्या हरभऱ्याची वाढ जर जास्त होत असेल तर या ठिकाणी आपण टाबोली, विद्युत किंवा लश या टॉनिकचा वापर करायचा आहे. पंधरा लिटरसाठी पाच मिली. यामुळे आपल्या हरभरा पिकाची जी काही वाढ आहे तर ती थांबल्या जाईल. आपल्या हरभरा पिकामध्ये फुटव्यांची संख्या वाढायला मदत होईल. तयार झालेलं अन्न आहे तर त्याचा वापर फुलधारणेकरता होण्यासाठी मदत होईल. आणि जर आपण गावरान हरभऱ्याची लागवड केलेली असेल तर त्या ठिकाणी आपण अमायनो बेस्ड टॉनिकचा वापर करायचा आहे, ज्यामध्ये आपण टाटा बहारचा वापर करू शकतो, फंटॅक प्लसचा वापर करू शकतो किंवा ॲम्बिशनचा वापर करू शकतो. यापैकी आपण कोणत्याही एका टॉनिकचा वापर करायचा आहे. आणि या फवारणीचे जर आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट पाहिजे असेल तर ही फवारणी आपण सकाळी नऊ ते दहाच्या आधी करायची आहे. भर दुपारी आपल्याला ही फवारणी करायची नाही आणि चांगल्या पद्धतीने दाट आपल्याला ही फवारणी करायची आहे. धावत पळत आपल्याला ही फवारणी करायची नाही. धावत पळत फवारणी केल्यास आपल्या मनाची फक्त समाधानी होईल, आपल्याला पाहिजे तसे रिझल्ट मिळणार नाहीत. म्हणून चांगले रिझल्ट घेण्यासाठी आपल्याला चांगल्या पद्धतीने दाट फवारणी करायची आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपले काही प्रश्न असेल तर ते सुद्धा आपण खाली कमेंटमध्ये विचारू शकता. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून याच पद्धतीचे व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.